नमस्कार मित्रांनो, आजपासून तुम्ही फक्त एक गोष्ट म्हणायची स्वतःला, माझ्याजवळ खूप वेळ आहे आणि मी तो वेळ माझ्यासाठी उपयोगात आणणार आहे. केव्हाही निदान 21 दिवस तरी हे म्हणा की माझ्याजवळ खूप वेळ आहे, भगवंतांनी मला खूप वेळ दिला आहे. म्हणून तर बघा, कारण आज मी तुमच्याबरोबर जी गोष्ट शेअर करत आहे त्याच्यामुळे ती ऐकून तुम्ही पुढचे 21 दिवस तरी निदान म्हणणार आहे की माझ्याजवळ खूप वेळ आहे. चला तर मग बघूया काय आहे ते. कारण 12 तासाचा प्रवास 4 तासावर आला तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 12 माणसाचं कुटुंब 2 माणसावर आलं तरी माणूस म्हणतोय वेळ नाही. 4 आठवड्यांनी मिळणारा निरोप आता 4 सेकंदात मिळतो तरी तेच म्हणतो आपण. 30 मिनिट नाही तर फ्री, अशा ऑफर असताना तरी माणूस म्हणतो वेळ नाही. कधी काळी दूरच्या माणसाचा चेहरा पाहायला वर्ष लागायची, आज तो सेकंदात दिसतोय तरी माणूस म्हणतो वेळ नाही. घरात वर खाली जायला लागणारा वेळ आणि श्रम आता लिफ्टने सेकंदात संपतो तरी माणूस तेच म्हणतो. बँकेच्या रांगेत तासनतास थांबणारा माणूस आता मोबाईलवर काही सेकंदात व्यवहार करतो तरी माणूस म्हणतो वेळ नाही. एकेकाळी काही आठवड्यांच्या कालावधी लागणाऱ्या आरोग्य तपासण्या आता काही तासातच होतात तरी सुद्धा माणूस म्हणतोय वेळ नाही. ॲक्टिवा चालवताना एका हातात हँडल आणि दुसऱ्या हातात मोबाईल, कारण थांबून बोलायला वेळ नसतो त्यांना. कार चालवताना एका हातात स्टेअरिंग, दुसऱ्या हातात व्हॉट्सअप, कारण वेळ नसतो त्यांना. ट्राफिक जाम झाला की 2 लेन ओलांडून आपण तिसरी तयार करतो, कारण पुन्हा तेच. 4 माणसात बसला की अस्वस्थपणे मोबाईलमध्ये बोटं घालतो, कारण कुठेतरी जायचं असतं, वेळ नसतो त्यांना. एकटा असला की निवांत असतो, पण समोर कोणीतरी आलं की चलबिचल होते, कारण वेळ नसतो त्यांना. पुस्तक वाचायला वेळ नाही, आई वडिलांना फोन करायला वेळ नाही, मित्राला भेटायला वेळ नाही, निसर्गात रमायला वेळ नाही. पण आता बघा नीट, IPLसाठी वेळ आहे, नेटफ्लिक्ससाठी वेळ आहे, सटरफटर रीलसाठी वेळ आहे, राजकारणावर चर्चा करायला वेळ आहे, पण स्वतःसाठी वेळ नाही त्यांना. का जग सोपं झालं, गती वाढली, तंत्रज्ञान जवळ आलं, अंतरं संपली, सोयी वाढल्या, संधी वाढल्या, पण माणूस वेळ नाही वेळ नाही म्हणत स्वतःपासून दूर गेला. शांत बसून स्वतःशी बोलायला, स्वतःला समजून घ्यायला किंवा फक्त काही क्षण निखळ हसायला सुद्धा वेळ नाही म्हणतो.
आणि मग एक दिवस वेळच निघून जाते. शेवटच्या क्षणी कळतं, वेळ होती, वेळ होती, पण आपणच वेळ नाही, वेळ नाही असं म्हणत म्हणत जगायला विसरलो होतो. पण आता त्याचा काही फायदा नाही. म्हणून आजच आजच ठरवा, स्वतःसाठी थोडा वेळ राखून ठेवा. थोडा नात्यांसाठी थोडा वेळ देऊन बघा. मनासाठी, शांतीसाठी, आयुष्याच्या गाभ्यासाठी थोडा थोडा वेळ जगून बघा. कारण वेळ नाही हे सत्य नाही. वेळ नाही हे सत्य नाही. ते फक्त आपण लावलेली एक सवय आहे आणि ती बदलायलाच हवी आणि आपण ती बदलवणार हेच तुमचं ध्येय असायला पाहिजे. धन्यवाद.